नमस्कार मित्रांनो, इकडे लक्ष द्या. धाराशिव जिल्ह्यातील सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी. धाराशिव जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या शाळांना मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या शाळांना मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. जिल्ह्यात सध्या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेली नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. धाराशिव जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने पत्र काढून मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. सध्याची पूर परिस्थिती पाहता विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय घेतला असून सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी या सुट्टीची नोंद घ्यावी. आपल्या भागातील घटना घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Azad Maidan.